हॅलो एव्हरीवन, तर बघू शकताय किती मस्त मस्त असं मॉर्निंग होत आहे, सनसेट होत आहे आणि ना आपण आलेलो आहे आज ब्रह्मपुरी रेल्वे स्टेशनवरती. तर बघू शकताय नजारा हा मॉर्निंगचा आणि तुम्हाला गाईज मी दाखवते आहे ट्रेन. तर हे ट्रेन बघा किती मस्त. तर मस्त अशी ट्रेन गेलेली होती आणि ना आज मी जात होती चंद्रपूरला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडं शेअर करूया. तर बघू शकताय किती मस्त ना मी तुम्हाला सूर्य सूर्य बघा किती भारी सूर्य निघते. वाव. तर मस्त सुंदर असं मॉर्निंगचा व्ह्यू आहे. आणि आज ना मला जायचं होतं चंद्रपूरला ऑफिसच्या कामानिमित्त. तर म्हटलं चला तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ आपण करूयात. तर हे ना ब्रह्मपुरी सिटी आहे, ब्रह्मपुरी सिटीचं रेल्वे स्टेशन आहे शकताय. तर मंडळी मला कमेंट करा माझं लुक कसं वाटते, माझा ड्रेस आणि मी कशी वाटते. थोडी हेल्दी आहे मी, पण सांगा मला कमेंट करून कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ. तर हा ना माझा फर्स्ट याने सेकंड फोर्थ ट्रायल असेल सो I think. तरी हे माझे हा हाय करा, इकडे नका पाहू, इकडे बघा. ते ही माझी माही आहे आणि ही माझे मिस्टर आहेत. जरा बघा की इकडे छान. कुठे चालले तुम्ही?
शिंदेवाले
कुठे चालले हो?
शिंदेवाले शिंदेवाले.
कुठे चालले? हं. तर बघू शकताय त्यांनी तुम्हाला सांगितलंय की आम्ही आज चंद्रपूरला जातो आहे. तर आज ना चाललो होतो मी चंद्रपूरला ऑफिसच्या कामासाठी. तर म्हटलं तुमच्यासाठी तर मी ना चंद्रपूरच्या थोड्या थोड्या छोट्या छोट्या क्लिप्स तुमच्यासाठी शेअर तर करेलच. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर बघू शकताय किती मस्त सूर्यास्त झालेला आहे. तर किती भारी वाटतंय ना लोक. आणि त्याच्यामध्ये हे बघा पक्षी, वाव. ते तर सकाळ मनमोहक असं वातावरण तुम्ही बोलो हम चले
जो अभी येतो ना.
चले
गुमी गुमी
गुमे गुमे
कहाँ जा रही मैं?
शिंदेवाले
नो चंद्रपूर. बोलो चंद्रपूर.
शिंदेवाले शिंदेवाले शिंदेवाले.
Okay okay okay.
तर फायनली मंडळी आपण ट्रेन आलेली होती आणि ट्रेनमध्ये बसलेलो होतो आणि आपला प्रवास चालू झालेला होता ब्रम्हपुरी टू चंद्रपूर. तर बघू शकता ब्रह्मपुरीमधनं निघाली आपली ट्रेन. फायनली आता आपण पोहोचू आपल्या चंद्रपूरला. तर आपण चंद्रपूरला ना आपलं ऑफिशियल काम वगैरे केलं आणि त्याच्यानंतर होता थोडासा टायमिंग. तर आपण आलेलो होतो चंद्रपूरची माता राणीच म्हणजे महांकाली मातेच्या मंदिरमध्ये. तर माही माझी झोपलेली होती. तर फायनली आपण मंदिराच्या परिसरात पोचलो आणि बघू शकताय मंडळी दुकानं काय भारी आहे, सगळं पूजेचं साहित्याने एवढं सजलेलं आणि खूप भारी वाटत होतं. तर बघू शकताय मंडळी सगळेजण आमच्याकडून साहित्य घ्या म्हणून किती रिक्वेस्ट करत होते.
डोळ्यांना बघून.
तर फायनली आपण एका शॉपमध्ये सामान ठेवलं आपलं आणि तिथनं सामान वगैरे घेतलेलं होतं.
हार नाही, फुलं नाही, काहीच नाही दिले.
तर आपण ओटीचं सामान घेतलं, पण त्या ओटीच्या सामान त्या सामानामध्ये त्या बाईने आपल्याला फुलंच दिलं नाही. तर मम्मीचं चाललं होतं थोडं आर्ग्युमेंट तिच्यासोबत.
उठ ना गो दिदू, तुझी आई बघ तुला कुठे घेऊन आली. उठ ना माही.
तर जिथून ओटीचं सामान घेतलं होतं आपण, तिने आपल्याला फुलं वगैरे काही दिलं नव्हतं. तर तिच्याकडून परत आपण फुलं वगैरे घेऊन घेतलं आणि निघालोय आपण आता समोर दर्शनासाठी. तर कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही मंडळी. तर थोडं ना इथे लिहिलेलं आहे की समोर ना आपल्याला मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणजे अंदरचे व्हिडिओ आपण नाही घेऊ शकत. तर जेवढं मला कॅप्चर करता येईल तेवढं मी कॅप्चर करतेच तुमच्यासाठी. थोडी ना फायनली मी थकली होती मंडळी, कारण की मी थोडं ऑफिशियल काम पण करून आलेली होती. तर चला जाऊ आपण. तर हे म्हणतायत की या दारातनं प्रवेश नाही आहे असं काही त्यांचं चाललं होतं. तर आपण एक मागचा दरवाजा आहे तिथनं जाऊ शकतो अंदर. तर आपण आ मागच्या दरवाजाने प्रवेश करूया. तर हे समोरचं आहे, तर हे समोरचं होतं गेट. तर इकडनं नाही म्हटलं तर आपण आलेलो होतो मागच्या साईडने प्रवेश घेण्यासाठी. तर फायनली आता आपण अंदर वगैरे जाऊ, पण अंदरचा व्हिडिओ अलाउड नाही आहे घेणं. तर मंडळी इथपर्यंतच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊ शकली.
काय झालं? इकडून नाही.
तर ते नाही म्हणतात आपल्याला समोरच्या दारातनं, आपण निघू मागच्या दारात.
तर आपल्याला त्यांनी इंटिमेशन दिली की म्हणे तुम्ही पूजा करण्यासाठी मागच्या दाराने जावा.
मागून नको बोलव ना बाई आम्हाला.
तर आपण मागच्या दारातनं प्रवेश करतोय.
का बरं?
तर इकडनं मला काही एवढं काही समजलं नाही की आम्हालाच का बरं इकडनं पाठवलं, की इथे पण असं काही V I P treatment treat देतात की काय, असं काही समजलं नाही.
इकडून कबून नाही जाऊ देते.
पण असो, आता ओटी भरायचीच होती आणि आईची बोललेली होती ती पूर्ण करायचंच होतं म्हणून आम्ही आलेलो.
तर बघू शकता मध्ये ना थोडी शांतता आहे, पण मोबाईल अलाउड नाही आहे.
तर याच्या समोर ना मंडळी मी नाही घेऊन जाऊ शकत कॅमेरा, आपण इथपर्यंत शूट करू शकतोय.
तर बघू.
तर भेटतेच मी तुम्हाला नंतर थोड्या वेळानंतर, काय थोडंसं तुम्हाला अपडेट देईलच. तर आपल्याला व्हिडिओ बघू शकता सक्त मनाई आहे असं लिहिलेलं आहे मोबाईलचं. तर आपली पूजा वगैरे झालेली होती आणि मग नंतर पूजा करून आपण निघालो होतो आपल्या परतीच्या प्रवासासाठी प्रवासासाठी. तर हे बघू शकता किती प्रचंड असं मोठं रेल्वे स्टेशन आहे चंद्रपूरचं. बरेच दिवसानंतर आलेली होती मी पण इथे आणि खूप छान देखावे होते इथं. तर थोडं म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया, तर कंटिन्यू करा. तर बघू शकता किती मस्त असं डेकोरेट आहे ना, खूप भारी वाटत होतं, खूप शांत वाटत होतं इथं, असं प्रसन्न वाटत होतं हे सगळं बघून. तर मी बरेच दिवसानंतर आली होती, माझ्या म्हणजे लहानपणात लग्नाच्या आधी आलेली होती, तेव्हा हे एवढं काही नव्हतं आणि आता खूप खूप असं डेव्हलप झालेलं आहे. पण मंडळी इथं थोडं जपून पण राहावा, इथं चोऱ्या वगैरे खूप जास्त होतात. तर जरी तुम्ही येत असाल तुमच्या फॅमिलीसोबत वगैरे तर बी केअरफुल, की थोडं कसं आहे रिस्की आहे चंद चंद्रपूरचं रेल्वे स्टेशन वगैरे. तर मस्त आपला प्रवास वगैरे झालेला आणि न त्याच्यानंतर आपलं दर्शन पण झालं, माझं ऑफिसचं काम पण झालेलं आणि त्याच्यानंतर ना मंडळी लागलेली होती आता भूक. तर भुकेचं काय, तर माझी मम्मी आलेली होती सोबत टिफिन घेऊन. तर मस्त जेवण वगैरे आता म्हटलं जेवण करूया. तर नवऱ्याला म्हटलं तुम्ही जेवणार का, तर नवऱ्याला काही टिफिन खायचं नव्हतं. तर मग मी माझ्या आईसोबत बघत होती जागा बसण्यासाठी, कारण की मला खायचं होतं टिफिन जो आम्ही आणलेला होता. तर असा होता आजचा माझा दिवस.